जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी विशेष स्पष्टीकरण आपण या ठिकाणी बघणार आहोत. या चालू घडामोडी मुंबई पोलीस विशेष असणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जॉर्डन जॉर्डन हे पहिले कुष्ठरोगमुक्त राष्ट्र ठरलेले आहे. तर जागतिक आरोग्य संघटनेने जॉर्डन हा जो देश आहे त्याला कुष्ठरोग दूर करणारा जगातील पहिला देश म्हणून घोषित केलेले आहे. तरी या संदर्भात आपण बघूया. डब्ल्यू एच ओद्वारे जगातील पहिल्या कुष्ठरोगमुक्त देश घोषित झालेला आहे तो आहे जॉर्डन. तर जॉर्डनबद्दल माहिती बघा. जॉर्डनची राजधानी आहे अम्मान. कुष्ठरोग हा जीवाणूमुळे होणारा आजार आहे. तसेच कुष्ठरोगाला कॅन्सर कॅन्सरचा रोग असेही म्हणतात. प्रभावी अंग आहे त्वचा. जॉर्डनचे नवीन पंतप्रधान आहे जाफर हसेन. चला पुढं बघूयात. हा बघा हा फोटो. हवाई दल प्रमुखपदी एअर मार्शल अमरप्रीत सिंह यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. तर या संदर्भात आपण थोडी माहिती बघूया. हवाई दल प्रमुखपदी एअर मार्शल अमरप्रीत सिंह यांची नियुक्ती. एअर मार्शल अमरप्रीत सिंह आता भारतीय हवाई दलाची कमान सांभाळणार आहे. सरकारने अमरप्रीत सिंह यांची भारतीय हवाई दल प्रमुख म्हणून नियुक्ती केलेली आहे. हवाई दल प्रमुख व्ही आर चौधरी यांच्यानंतर आता अमरप्रीत सिंह हे तीस सप्टेंबर रोजी पदभार स्वीकारतील. सध्या अमरप्रीत सिंह हे हवाई दलाच्या उपप्रमुखपदाची जबाबदारी सांभाळत आहे. या संदर्भातील महत्त्वाची माहिती बघाया, जी तुम्हाला मुंबईसाठी उपयुक्त असणार आहे. बघा, भारतीय सेना प्रमुख म्हणजेच सी डी एस प्रमुख आहेत अनिल चौहान, हे दुसरे आहे. भूदल प्रमुख आहे उपेंद्र त्रिवेदी. वायुदल प्रमुख आहे म्हणजे ते तीस सप्टेंबरला त्यांनी शपथ घेणार आहेत, ते आहे अमरप्रीत सिंह. नंतर नौदल प्रमुख आहे दिनेश कुमार त्रिपाठी. चला पुढं बघूया. तर या ठिकाणी बघा, मनु भाकर यांची बंदर मंत्रालयासाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संदर्भात बघा, केंद्रीय बंदरे व जहाजबांधणी आणि जलमार्ग मंत्री श्री सर्बानंद सोनोवाल यांनी घोषणा केली आहे की नेमबाजीत दुहेरी ऑलिम्पिक पदक जिंक विजेती मनु भाकर यांची बंदरे, जहाज आणि जलमार्ग मंत्रालयाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, आतापर्यंत चंद्रावर उतरणारे देश. अमेरिका हा अकरा वेळा उतरलेला आहे, रशिया पाच वेळा, चीन दोन वेळा आणि आपला भारत एक वेळा, तसेच जपान सुद्धा एक वेळा चंद्रावर उतरलेला आहे. तर आपल्या पृथ्वीच्या कक्षेबाहेर इस्रोच्या पाच मोहिमा बघूयात. चंद्रयान एक होती बघा बावीस ऑक्टोबर दोन हजार आठला. तसेच मंगळयान झालेले आहे पाच नोव्हेंबर दोन हजार तेराला. चंद्रयान दोन झालेले आहे बावीस जुलै दोन हजार एकोणावीसला. तसेच चंद्रयान तीन झालेले आहे चौदा जुलै दोन हजार तेवीसला. आणि आता आदित्य एल वन हे सूर्यासंदर्भातील मोहीम आहे, ती सध्या चालू स्थितीमध्ये आहे. दोन सप्टेंबरला दोन दोन सप्टेंबर दोन हजार तेवीसला ती सुरू केलेली आहे. याबद्दल थोडी महत्त्वाची माहिती या ठिकाणी बघायची बघा. जगातील पहिले यशस्वी चंद्रयान मिशन करणारे देश आहे रशिया. त्यांची संस्था आहे यू डबल एस आर. रशियाच्या पहिल्या यानाचे नाव होते लुना झिरो नाईन. ते गेलेले होते बघा दिनांक तीन फेब्रुवारी एकोणावीसशे सहासष्टला. जगात अमेरिका हा एकमेव देश आहे ज्यांनी चंद्रावर मानव पाठवला होता. चंद्रावर पहिला मानव अपोलो अकरा या अमेरिका मिशनमधून गेला वीस जुलै एकोणावीसशे एकोणसत्तरला. चीनचे यान चिंग फोर चंद्राच्या गडद बाजूला पहिले यशस्वी लँडिंग तीन जानेवारी दोन हजार एकोणावीसला केलेली आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी उतरणारा भारत हा जगातील पहिला देश ठरलेला आहे. चंद्रयान थ्री मिशन होते हे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला ते आपल्या दक्षिण ध्रुवा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरलेले होते. तर हा आपला आजचा हा व्हिडिओ होता. उद्याच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.